का, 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 का? था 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 था। <सथ> या घटनास्थळी बाजीराव रोड वर एका तरुणाचा प्राकृतिक माहिती अशी करून घेत आहे हा तरुणांमधला जो पूर्वाचा त्यांचा मधला वाद होता त्या वादामधन ही झालेली घटना आहे आम्ही आता तपास सुरू केलेला आहे इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं आपण बघू शकतो फोरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करण्याचं आहे आरोपींना पकडण्यासाठी टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू नावाची काही टो सस्पेक्टेड काय प्रकार आहे अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या वर्ष वाद होता त्या वादांनी त्यामुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिले जे गुन्हे आहे जर आपण बघू शकतो हा जो याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते प्राथमिक माहिती अशी मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे कोणी काय कशामध्ये इन्वॉल्ड आहे का टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे आरोपीची नावं निष्पन्न सर आरोपी नेमके कोण होती त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आम टीम आम्ही काय वाद झाला यांच्या पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता त्याच्यामध्ये एवढंच कळत आहे की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावर झालेला हा खून आहे मोडस काय होती सलमती मोडस आपण बोडस असं एकदम म्हणजे सराईत आरोपी मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे इथे बाईक वर आल्यानंतर मग वाद झाल्यानंतर मग कोयतानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे सर हत्यार देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते काय याची काही माहिती मिळू शकले जी गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती मिळते तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम अल्पवीन आहे ठीक आहे थँक्यू थँक्यू